आपला निकाल आपण आज 1 वाजता ऑनलाईन जाहीर करतोय आणि ऑनलाईन निकाल आपल्याला या वेबसाईटवर पाहता येणार आहे. या दहावीच्या परीक्षेची वैशिष्ट्ये जी आहेत ती प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे प्रात्यक्षिक परीक्षा आणि लेखी परीक्षा या दोन्हीही परीक्षांचा कालावधी आपण वेळेपूर्वी म्हणजे साधारणतः 28/11/2017ला जाहीर केला होता. त्या दृष्टीने वेळापत्रक आपण वेबसाईटवर टाकलं होतं आणि त्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांना, पालकांना अभ्यासाचं नियोजन आणि तणाव न घेता परीक्षा देण्यासाठी सहकार्य झालं. त्यानंतर आपण सर्व विषयांसाठी बारकोड पद्धती अवलंबली होती आणि या बारकोड पद्धतीमुळे डुप्लिकेशन किंवा कॉपी होणं कमी होतं. सर्व पुरवण्यांवर आणि उत्तरपत्रिकांवर यावर्षी आपण पहिल्यांदाच सगळ्या पानांवर बारकोड छापलेले होते. त्यानंतर यावर्षी पहिल्यांदाच प्रवेशपत्रावर इंग्रजीसह मराठीतूनही सूचना आपण दिल्या होत्या. त्यानंतर पुणे विभागासाठी आपण ऑनलाईन प्रवेशपत्र पण प्रोव्हाइड केली होती. नेहमीप्रमाणेच याही परीक्षेला गणित, इंग्रजी या विषयांसाठी ABCD संच आपण दिला होता. त्यानंतर या परीक्षेमध्ये वेळापत्रकात प्रत्येक प्रमुख विषयांसाठी एक दिवसाचा खंड आपण ठेवला होता की जेणेकरून विद्यार्थ्यांना ताण येऊ नये. परीक्षेच्या नियोजित वेळेपूर्वी 10 मिनिटं अगोदर प्रश्नपत्रिका आपण वाचायला मुलांसाठी उपलब्ध करून दिली होती. परीक्षेच्या काळात, परीक्षेच्या आधी आपण समुपदेशकांची सुविधा प्रत्येक विभागीय मंडळात 2 आणि राज्य मंडळामध्ये 10 समुपदेशक आपण नेमले होते. त्यानंतर प्रत्येक विभागीय मंडळामध्ये आणि राज्य मंडळामध्ये सुद्धा हेल्पलाईनची सुविधा आपण पुरवली होती. याही वर्षी भाषा विषयांची तोंडी आणि लेखी परीक्षा झाली आणि सामाजिक शास्त्र या विषयासाठी अंतर्गत मूल्यमापन आणि लेखी परीक्षा असं दोन्ही स्वरूपात सामाजिक शास्त्राची परीक्षा झाली. व्यक्तिमत्व विकास व आरोग्य व शारीरिक शिक्षण या विषयांसाठी शालेय स्तरावरच परीक्षा घेण्यात आली आणि ती श्रेणी देण्यात आली त्याला आणि ती श्रेणी याच्यात नोंद करतो आपण मार्कलिस्टमध्ये. गणित विषयासाठी सुद्धा लेखी परीक्षा आणि अंतर्गत मूल्यमापन आपण ठेवलं होतं. त्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाचे विज्ञान 1 आणि विज्ञान 2 अशा 2 पेपरमध्ये परीक्षा घेतली आणि त्यासाठी सुद्धा अंतर्गत मूल्यमापन आणि प्रॅक्टिकल असं दोन्हीही होतं. एकूण सर्व विषयांची मिळून 600 गुणांची परीक्षा होती. मराठी व इंग्रजी प्रथम भाषा विषय घेण्याचा विकल्प म्हणजे मराठी माध्यमाचा मुलगा असेल तर त्याला इंग्रजी प्रथम भाषा घेण्याची सुविधा आपण दिली होती आणि इंग्रजी माध्यमात जर शिकणारा मुलगा असेल त्याला मराठी प्रथम भाषा घ्यायची असेल तर तीही सुविधा आपण पुरवली होती.
यावर्षी दहावीला प्रथम राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियानाअंतर्गत 10 व्यवसाय अभ्यासक्रम विषयाची प्रात्यक्षिक व लेखी परीक्षा आपण घेतली होती. या विषयांसाठी 70 मार्काचं प्रात्यक्षिक आणि 30 मार्काची लेखी परीक्षा होती. आणि हे एकूण 10 विषय जे होते हे 10 विषय वेगवेगळ्या शाळांमध्ये सुरू होते. माहिती संप्रेषण तंत्रज्ञान म्हणजे ICT विषयाची हाही विषय अनिवार्य होता. त्याची श्रेणी विषयाची परीक्षा प्रात्यक्षिक व लेखी आपण घेतली. एकूण दहावीसाठी 57 विषय होते आणि 8 विविध माध्यमांसह प्रश्नपत्रिकांची संख्या 187 होती. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली दक्षता समिती स्थापन केली होती. भरारी पथकं सगळ्या जिल्ह्यांमध्ये कार्यरत होती. त्यानंतर काही विशिष्ट केंद्रावर बैठ्या पथकांची सुद्धा आपण सुविधा दिली होती. प्रशासकीय अधिकारी सगळे म्हणजे एज्युकेशन डिपार्टमेंटचे आणि काही रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा परीक्षा कालावधीमध्ये नियोजित भेटी दिल्या होत्या. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्फत परीक्षा केंद्राच्या परिसरात 100 मीटर अंतरावर येण्यासाठी प्रतिबंध होता. मुख्याध्यापक आणि केंद्र संचालक मुख्याध्यापक, केंद्र संचालक आणि त्या त्या शाळांचे दहावीच्या परीक्षेचं काम करणारे लिपिक यांची पहिल्यांदाच एकत्रित बैठक आपण आयोजित केली होती आणि त्यानंतर पुन्हा केंद्र संचालक आणि सगळ्या शाळांचे मुख्याध्यापकांच्या मिळून बैठका आयोजित केल्या होत्या. विद्यार्थ्यांना वेळीच गैरमार्गाच्या शिक्षा आणि परीक्षेसाठी मार्गदर्शक सूचना आणि परीक्षा कालावधीत घ्यावयाची दक्षता याबाबत शाळांमधून पूर्वीच म्हणजे बिफोर एक्झाम आपण मार्गदर्शन केलं होतं. नियमित विद्यार्थिनींचा निकाल 91.97% असून विद्यार्थ्यांचा निकाल जो आहे, मुलांचा निकाल 87.27% आहे आणि विद्यार्थिनीच्या निकालाची टक्केवारी जर आपण पाहिली तर विद्यार्थ्यांपेक्षा विद्यार्थिनींच्या निकालाची टक्केवारी 4.70% जास्त आहे. त्यानंतर या परीक्षेसाठी प्रवेश झालेल्या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या निकालाची टक्केवारी आहे 86.87%. एकूण 57 विषयांपैकी 11 विषयांचा निकाल 100% लागलेला आहे. नियमित उत्तीर्ण विद्यार्थ्यांपैकी 4,03,137 विद्यार्थी प्रावीण्यासह प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत आणि 5,38,890 विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेले आहेत. तर 4,14,914 विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झालेले आहेत. तर 99,262 विद्यार्थी उत्तीर्ण श्रेणीत उत्तीर्ण झालेले आहेत.
राज्यातील 21,957 शाळांमधून 17,41,691 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 4028 शाळांचा निकाल 100% लागलेला आहे आणि मार्च 18च्या नियमित विद्यार्थ्यांचा निकाल मार्च 17च्या निकालापेक्षा 0.67% जास्त आहे. खाजगीरित्या प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 42,648 असून त्यांच्या निकालाची टक्केवारी 51.86% आहे. मग या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण, विशेष प्रावीण्य किंवा जास्त टक्केवारीचे गुण घेतात ती गुणवत्ता यादी आपण जाहीर करत नाही, पण मंडळात काही देणगीदारांनी ज्या ठेवी दिलेल्या आहेत त्याची पारितोषिकं विद्यार्थ्यांना वितरित केली जातात. विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांना आपण शासन 16 जुलैच्या शासन निर्णयाप्रमाणे विशेष सवलती देतो आणि त्यातली सर्वात महत्त्वाची सवलत म्हणजे प्रत्येक तासाला 20 मिनिटे जादा. आणि विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांना लेखनिक घेण्याची सवलतही आपण देतो आणि 12वीसारखं 10वीला सुद्धा आपण जर गरज असेल आणि त्याची सगळी यथार्थता तपासून लॅपटॉप सुद्धा सुविधा आपण देतो. कला आणि क्रीडा क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना उत्तेजन म्हणून शासनाने यापूर्वी 2016-17 साली जे शासन निर्णय निर्गमित केले त्यानुसार क्रीडा क्षेत्रातील विद्यार्थ्यांनाही अतिरिक्त गुण देतो आणि मार्च 16 पासून कलाक्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा अतिरिक्त गुण आपण देतो. क्लास इम्प्रूव्हमेंट म्हणजे श्रेणी सुधार गुणसुधार योजनेअंतर्गत या वर्षी पास झालेले सर्व विषय घेऊन पास झालेल्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी फक्त 2च लगतच्या परीक्षा पुन्हा प्रविष्ट होऊन श्रेणी सुधार करण्याची संधी आपण देतोय. त्या परीक्षा म्हणजे जुलै 18 आणि मार्च 19ची परीक्षा. आपण गेल्या 6 वर्षापासून बेस्ट फाईव्हचे गुण आपण याच्या गुणपत्रिकेत दर्शवतो. तर 6 विषयांचे गुण दर्शवून आपण त्यापैकी ज्या 5 विषयांची टक्केवारी अधिक आहे त्या 5 विषयांचे एकूणात गुण आणि त्याची टक्केवारी आपण दर्शवतो. 10वीमध्ये कमाल 2 विषयात पास झालेल्या मुलांना ATKTची सुविधा आपण देतो. दहावीमध्ये 2 विषयात अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना आपण ATKTची सुविधा देतो आणि त्यांना 11वीला प्रवेश पण देतो. पण 11वीला प्रवेश दिल्यानंतर येणाऱ्या नजीकच्या 2 परीक्षेमध्ये त्या विद्यार्थ्यांनी ते विषय सोडवायचे असतात आणि जोपर्यंत विद्यार्थी पूर्ण पास होत नाही तोपर्यंत त्याचा 11वीचा निकाल दिला जात नाही. त्यानंतर 11वीचा निकाल इयत्ता 10वीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतरच जाहीर करतो हे मी सांगितलंच.
ऑनलाईन निकाल आपला जाहीर झाल्यानंतर, आज आपण जाहीर करतोय, पण ऑनलाईन निकाल आपला जाहीर झाल्यानंतर उद्यापासून आपल्याला गुण पडताळणीसाठी आणि उत्तरपत्रिकेची छायाप्रत प्राप्त करून घेण्यासाठी अर्ज स्वीकारण्यात येणार आहे आणि अर्जासोबत ऑनलाईन मिळालेली गुणपत्रिकेची प्रत जोडणे आवश्यक आहे. गुण पडताळणीसाठी अर्ज करण्याची मुदत उद्यापासून सुरू होते. 9 जून पासून ते 18 जून पर्यंत ही मुदत राहील आणि उत्तरपत्रिकाच्या छायाप्रतीसाठीची सुद्धा मुदत 9 जून ते गुरुवार दिनांक 28 जून पर्यंत ही राहील. त्यानंतर छायाप्रत मिळाल्याच्या दुसऱ्या दिवसापासून त्या पुढील 5 कार्यालयीन कामाच्या 5 दिवसात पुनर्मूल्यांकनासाठी अर्ज भरणे आवश्यक आहे. याही वर्षी आपल्या सगळ्यांना माहीत आहे की 10वी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेला प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांची कल चाचणी राज्य मंडळ, SCERT आणि श्यामची आई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने घेतली होती. ही 5 फेब्रुवारी ते 3 मार्च या कालावधीत आयोजित केली होती आणि याबाबतचा सविस्तर अहवाल आपण मागच्या पत्रकार परिषदेत दिलेलाच आहे. परंतु 10वी नंतर काय करायचं किंवा त्यांचा कल, विद्यार्थ्यांचा कल ओळखण्यासाठी 7 क्षेत्रामध्ये ही चाचणी घेण्यात आली होती आणि या कल अहवाल हा जो लेखी स्वरूपातला कल अहवाल आहे तो 10वीच्या गुणपत्रकांसोबत आपण देणार आहोत. कल अहवाल ऑनलाईन जर पाहायचा असेल तर www.mahacareermitra.in या वेबसाईटवर या उपलब्ध आहे. राज्य मंडळामार्फत सगळ्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे आणि अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी नाउमेद न होता जुलैच्या परीक्षेला प्रविष्ट होऊन यश संपादन करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. आता आपण सगळ्या नियमित विद्यार्थ्यांचा निकाल जर पाहिला, 9 विभागीय मंडळाचा एकत्रित निकाल, तर एकूण प्रविष्ट नोंदणी झालेले होते 16,36,000 नियमित विद्यार्थी फक्त 16,36,250. त्यापैकी प्रत्यक्ष परीक्षेला प्रविष्ट झालेले विद्यार्थी आहे 16,28,613 आणि उत्तीर्ण त्यापैकी झाले 14,56,203. नियमित विद्यार्थ्यांच्या एकूण उत्तीर्णतेची टक्केवारी आहे 89.41% आणि पुनर्परीक्षार्थी म्हणजे रिपीटर विद्यार्थी जे प्रविष्ट झाले होते ते 11,30,078 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 49,232 विद्यार्थी पास झाले आणि या पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांच्या निकालाची टक्केवारी आहे 43.54%. त्यानंतर विभागनिहाय जर निकाल पाहिला, प्रविष्ट झालेले विद्यार्थी आणि उत्तीर्णतेची टक्केवारी, तर पुण्याची उत्तीर्णतेची टक्केवारी आहे 92%, नागपूरची 85.97, औरंगाबाद 88.81, मुंबई 90.91, कोल्हापूर 93.88, अमरावती 86.49, नाशिक 87.
42, त्यानंतर लातूर 86.30%, कोकण 96% आणि सर्वात प्रथम जो निकालात सर्वात प्रथम कोकण विभाग असून दुसरा विभाग आहे कोल्हापूर, तिसरा आहे पुणे, चौथा आहे मुंबई, पाचवा आहे औरंगाबाद, सहावा आहे नाशिक, सातवा अमरावती, आठवा लातूर आणि नववा नागपूर आहे. सॉरी, हां, नागपूर नववा. नियमित आणि पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांचा एकूण निकाल आहे. एकूण विद्यार्थी बसले होते परीक्षेला 17,41,691 आणि उत्तीर्ण झाले त्यापैकी 15,05,435.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.